नमस्कार. पुण्यनगरी दिव्यांग सशक्तिकरण शिबिरातून नव्वद अपंगांना लाभ. दोडी. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना सिन्नर तालुका व दिव्यांग सशक्तिकरण शिबिर स्पार्क मिंडा फाउंडेशन यांच्या वतीने राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात सिन्नर तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील नव्वद विद्यार्थ्यांनी लाभ नव्वद विद्यार्थ्यांना लाभ देण्यात आला. दिव्यांग बांधवांना आवश्यक असलेली साधने पंचवीस जण लाभार्थी गुडघ्यापासून खाली व गुडघ्यापासून वरती जयपूर फूट, अठरा लाभार्थी हात बसवणे, वीस लाभार्थी कानाचे यंत्र मशीन, सत्तावीस जण लाभार्थी कुबडी स्टिक, वॉकर आदींसह व्हीलचेअर, कॅलिबर कुबडी, कृत्रिम हातपाय, वॉकर आदी साहित्य वाटप करण्यात आले. स्पार्क मिंडा फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष टीमचे सिन्नर तालुक्याच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे ग्रामीण कार्याध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे, तालुकाध्यक्ष संदीप आव्हाड, सुनील सानप आदींसह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक एडिशन, डिसेंबर अठ्ठावीस दोन हजार चोवीस, page number zero five, powered by इरिलिगो dot com. धन्यवाद.
नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी निधीसाठी अर्ज करण्यासाठी खालील पद्धत. एक, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिली आहे. या लिंकवरील मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी संपूर्ण अर्ज भरून फोटो लावणे. दोन, उपचार घेत असलेल्या हॉस्पिटलचे कोटेशन घेऊन त्या कोटेशनवर सिव्हिल सर्जनचा सही शिक्का. तीन, आधार कार्ड. चार, रेशन कार्ड. पाच, उत्पन्नाचा दाखला एक लाख साठ हजार पर्यंत चालू वर्षाचा. सहा, अपघात झाला असल्यास एफ आय आर रिपोर्ट. सात, C T scan, M R I इत्यादी संपूर्ण रिपोर्ट. अवयव प्रत्यारोपण असल्यास मॅचिंग रिपोर्ट. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिली आहे. या मेल I डीवर ती अर्ज पाठवून पोस्टाद्वारे मूळ पत्र पाठवणे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी निधी टोल फ्री क्रमांक शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट. C M fund website link वेबसाईटची डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी फॉर्म मिळवण्यासाठी लिंक. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी उपलब्ध रुग्णांचा यादी डिस्क्रिप्शन बॉक्सवर लिंक दिली आहे. मेल I D description बॉक्सवर दिली आहे. गरजू व्यक्तींना आवश्यक मेसेज द्यावा ही विनंती. सागर सारंगधर, दिव्यांग आघाडी अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस झिरो नऊ दहा. धन्यवाद.